हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता मी निघाली आहे येलप्रोला, कारण की असंच घरी बोर होत होतं आणि बोर झालं की आमची ठराविक ठिकाणं असतात, तुम्हाला माहितीच झालं असेल आता, जसं की डीमार्ट आणि ते आमचं जे एलप्रो मॉल जवळ आहे. तर डीमार्टमधून तर काय आत्ता घ्यायचं नव्हतं, त्यामुळे डीमार्ट तर कॅन्सल झालं. मग आता निघालो एलप्रोला. तर कानातली घालून घेते मी, थांबा कॅमेरा बंद करते आणि घालते. तर चला निघते आता मी, लाईट वगैरे ऑफ करते. ओ <laughs> चला आता मी बाहेर गेल्यानंतर भेटते, बाहेर उजेड आहे. हा एक 15 मिनिटामध्ये आम्ही, 15 मिनिट ना हो? पाच नाही, 15 मिनिटामध्ये आलोय. म्हणजे विचार करा आम्ही किती जवळ राहत असतो असो. तर बघूया आता काय काय आहे मध्ये आणि काय काय Shopping होते. ते आल्यानंतर माझी फिक्स जागा असते मिनी, सो मी इथे जाते म्हणजे जातेच. खूप छान छान कलेक्शन असतं यांच्याकडे, तर बघूया आपण.
नाही आहे हॅरी पॉटर कलर
हे लास्ट टाइम इथूनच दाखवलं होतं हे.
असलं पाहिजे.
हा हा हा, स्मेल खूप छान आहे. ह्यांचं पॅकेजिंग वगैरे खूप क्यूट असते इकडली. हे काय आहे गाईज, मी लास्ट टाइम पण तुम्हाला इथले ऑर्गनायझर दाखवले होते शॉर्टमध्ये. हे बघा खूप छान आहे. ही ट्रॉली आहे छोटी. इथले ऑर्गनायझर्स खूपच भारी असतात यार. बघा इतके क्यूट क्यूट ना. काय टिफिन बॅग सेम आहे, डीमार्टमध्ये अशीच होती ना.
सेम आहे.
हे चम्मच हे कितीला इथे बघा बरं.
150. 450.
ओ गाईज, सेम टू सेम he Bag डीमार्टमध्ये आहे 200 रुपयाला आणि इथे आहे 400, 450 रुपयाला.
तिथं कितीला होती? 200. एकदम सेम.
सेम, एकदम सेम पाहिली होती आम्ही, काहीच बदल नाही. म्हणजे बघा थोडंसं एक्सपेन्सिव्ह असतंच. काय बघूया इथे आपण. हे आहे इथं 300 रुपयाला आणि सेम टू सेम डीमार्टमध्ये 100 रुपयाला. सेम 100 का 150 असं काहीतरी.
100 का 150? 200,
नाही नाही, 100ला होतं.
100ला नाही.
अहो 100 होतं, 100 किंवा 150 होतं, पण इथं बघा 300ला आहे. म्हणजे महाग आहे खूप. गोष्टी ज्या आहेत ना त्या इथल्या क्यूट क्यूट आहेत, मात्र थोडंसं प्राईस जे आहे ना ते हायच आहे दुसऱ्या कम्पॅरिझनमध्ये. काय तर चालू आहे यांचं. पण ऑर्गनायझर मला इथले खूप जास्त आवडतात. आणि हे बघा डिस्पेन्सर आहे तिकडे हँडवॉशसाठी वगैरे. बार्बीचं सगळं पिंक, काही पण घ्या. तर सगळ्यात भारी टॉईज इथले, सॉफ्ट टॉईज खूप खूपच सही. हे बघा किती क्यूट आहे. ओ my God, लयच भारी आहे हे, सॉफ्ट सॉफ्ट. हे किती छान आहे, मला खूप जास्त आवडलं. आणि तुम्हाला बर्गर बघायचे का? बर्गर दाखव. हे तर खूप आवडलं मला आणि हे पण छान आहे, म्हणजे एवढं नाही, हे खूप सही आहे. दुसरं काय दाखवू? हा, हे पण छान आहे, हेच छान वाटते. पण कुठे होतं? मी इथं कॅमेरा ठेवून शूट करत होते, फोन ठेवून, <laughs> तर हे असे इकडे पळून आलेत की मी तुला ओळखत नाही म्हणून. <laughs> आलात? ओ, ओळख नाहीत का मला? <laughs> ओळखत नाही?
काय पाहिजे तुम्हाला?
तुम्ही काम करता इथे?
काय मागे लागले?
त्यानंतर बघा आम्ही आलो इथं मॅक्समध्ये, म्हणजे थोडीशी कपड्याची Shopping वगैरे करण्यासाठी. छान वाटतोय हा? ते बेल्ट वेगळंच आहे. 1299. कसं दिसत होता? कसं दिसू लागलं? फॉर्मल ट्राउझर छान वाटतोय हा. आहे 999. बघा मॉलमध्ये पण गुढी बसवली, खूप छान. आणि इथे रांगोळी काढली गुढी पाडव्याची, मस्त. किती सही आहे बघा, मला पकडायला पण आहे असं. मला इतके ऑर्गनायझर्स आवडतात ना वेगवेगळे, पण हे घेऊन देत नाही. नंतर घेऊ नंतर घेऊ म्हणत म्हणत काही घेणं होत नाही आम्हाला. बसत का नाही आहे? हे कशासाठी आहे? हे छान आहे ना, म्हणजे याच्यात काही ठेवू शकतो आपलं स्टेशनरीचं असं, किंवा इयरिंग्स पण ठेवू शकते माझे काहीतरी इथं असं मस्त माझे काय म्हणता येईल कानातले, याच्यामध्ये गळ्यातलं असं सगळं. घ्यायचं का?
घे मग.
घ्यायचं?
हम्म.
हा थांबा,
जी ले अपनी जिंदगी.
140 ला आहे फक्त.
जी ले अपनी जिंदगी.
पण आपल्या ह्याच्यात नाही बसणार ते कबर्ड मध्ये, हाईट जास्त आहे.
हम्म.
ओ हे असं आपण काढून पण वापरू. हा हे काढून पण वापरू शकतो, म्हणजे तुम्हाला हाईट जर एवढी नाही पाहिजे.
हे एवढं हे असं घ्यायचं का? छान आहे. म्हणजे दोन कंपार्टमेंट मध्ये ठेवायचं. हो, खूप जास्त गर्दी आहे आज, तरी इकडे दिसत नाहीये. शॉप्स मध्ये खूप आहे. बघायला का मागचे.
म्हणजे जेवढ्या बुक्स भेटतील तेवढ्या घेऊन.
होय का? किती किती रुपयाला? ओ, अनलिमिटेड बुक फेअर आहे आणि तो बॉक्स सिलेक्ट करायचा आपण कुठला पाहिजे ते, आणि त्याच्यात जेवढे पुस्तक बसतील तेवढे घेऊन जायचे असं आहे इकडे. तर आपण बघूया, बुक्स बघूया फक्त, कारण की घ्यायचं तर काही प्लॅन नाही. इथले बुक्स बघून तर ना मला माझ्या मेडिकलचे बुक्स आठवले. एवढे मोठे मोठे बुक्स वाचावं लागायचे यार खरंच. हाऊस फायर टिफिनचं मला असले बुक आवडत आहेत इथं. नाईस. अरे कुठे आहे? तुमच्यापैकी कोणाला वाचनाची आवड असेल ना तर तुम्ही इथं ह्या मॉलमध्ये जा, सध्या चालू आहे हे, आणि तिथून तुम्हाला जेवढे हवेत तेवढे बुक असे घेऊ शकता. जसं की मी सांगितलं बॉक्स भरून, आणि त्या प्रत्येक बॉक्सला किंमत, जेवढा बॉक्स भरून जेवढे पुस्तकं बसतील त्यामध्ये तेवढे तुम्ही घेऊन जाऊ शकता. लवकरच हे जादू शिकणार आहेत आता.
तुला गायब करायचं.
<laughs> ते शक्य नाही हा. मला तिथे ह्याच्यासारखं गेम भेटलं तर,
जुमानजी.
जुमानजी सारखं. छोट्या मुलांसाठी पण खूप छान छान बुक्स होते, म्हणजे त्यांना आवडतील असे कार्टूनचे किंवा गोष्टी त्यांना सांगण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे बुक्स खूपच छान छान आहेत. आणि मला हे ह्याचं जे कार्टून टाईप जे बनवलेलं होतं ना यावरती चित्र, तर ते खूप जास्त आवडलं म्हणून हे बुक बघत होते मी आणि खूपच भारी होते हे. मला तशी वाचनाची तेवढी आवड नाही, म्हणजे कोणी सजेस्ट केलं की हे बुक वाच आणि खूपच छान आहे तरच मग मी ते बुक घेऊन वाचते, अन्यथा मला असं एवढी आवड नाही आहे वाचनाबद्दल. हे वाटतं बाउन्स व्हायचं थांबून. I love PCMC.